श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणे विजयी, रत्नागिरी जिल्ह्याचा दहावीचा निकाल 99% आणि 10वा जागतिक योग दिन जिल्ह्यात उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी पार पडली. त्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचा विजय झाला. 10 वर्षांच्या कालावधीत सलग दोनदा खासदार झालेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विनायक भाऊराव राऊत यांचा त्यांनी पराभव केला. या निवडणुकीत नारायण राणे 47,858 मतांनी विजयी झाले. राणे यांना 4,48,514 मतं मिळाली, तर विनायक भाऊराव राऊत यांना 4,00,656 मतं मिळाली. राऊत यांच्याशी नामसाधर्म्य असलेले विनायक लवू राऊत हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते. त्यांना तिसऱ्या क्रमांकाची 15,826 मतं मिळाली. नोटा या पर्यायाला चौथ्या क्रमांकाची 11,643 मतं मिळाली. विजयानंतर लगेचच राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. महामार्ग, पाणी, विमानतळ आणि उद्योगधंदे या प्राधान्यक्रमाने आपण काम करणार आहोत, अशी ग्वाही राणेंनी त्यावेळी दिली. खासदार म्हणून लोकांच्या विश्वासाला पात्र ठरणं ही नैतिक जबाबदारी असून लोकांना अपेक्षित असलेलं काम करू शकेन असा विश्वास वाटत असल्याचं राणे म्हणाले. तसंच रत्नागिरी सिंधुदुर्गात मोठे प्रकल्प यावेत, छोटे उद्योगही यावेत आणि बेरोजगारीचा प्रश्न सुटावा यासाठीही आपला प्रयत्न असेल असं त्यांनी सांगितलं. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी यंदा रत्नागिरी जिल्ह्यातल्या मतदारांची संख्या 22,681 एवढी असून जिल्ह्यात एकूण 38 मतदान केंद्रांवर 26 जून रोजी मतदान होणार आहे. यावेळी मतदारांच्या संख्येत 6,459ची भर पडली असून मतदान केंद्रांची संख्या 12ने वाढली आहे. बारावीप्रमाणेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात इयत्ता दहावीच्या निकालातही कोकण विभागाने अव्वल स्थान कायम राखलं असून जिल्हानिहाय निकालात सिंधुदुर्गनंतर रत्नागिरी दुसऱ्या स्थानावर आहे. कोकण विभागीय मंडळाचा निकाल 99.1% लागला असून रत्नागिरी जिल्ह्याचा निकाल 98.85% लागला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात 18,037 नियमित विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी 17,992 विद्यार्थी परीक्षेला बसले. त्यापैकी 17,786 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळांमधल्या 20 विद्यार्थ्यांना अमेरिकेतल्या नासा या संस्थेची अभ्यास सहल घडवण्यात आली. जिल्हा परिषदेने 3 परीक्षांच्या माध्यमातून 23,000 विद्यार्थ्यांमधून या विद्यार्थ्यांची निवड केली होती. सहलीवरून परत आल्यानंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी या माध्यमातून अमेरिकेला जाणं हे मोठं यश असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषदेच्या शाळांमधल्या गुणवंत विद्यार्थ्यांना नासा संस्थेत घेऊन जाण्याच्या उपक्रमाचं हे दुसरं वर्ष आहे. दीर्घ उन्हाळी सुट्टीनंतर 15 जून रोजी मुलांच्या किलबिलाटाने शाळा पुन्हा गजबजल्या. रत्नागिरी जिल्ह्यात 10,571 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पहिलीला प्रवेश घेतला.
सर्वच विद्यार्थ्यांचं शाळांमध्ये मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आलं. प्रभात फेरी, औक्षण, फुलं देऊन स्वागत अशा उपक्रमांसह काही शाळांमध्ये ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांची मिरवणूकही काढण्यात आली. विद्यार्थ्यांना गोड खाऊ देण्यात आला. पाठ्यपुस्तकांचं वाटपही करण्यात आलं. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन जिल्ह्यात सर्वत्र उत्साहाने साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आणि योग असोसिएशनच्या सहकार्याने रत्नागिरी जिल्हा क्रीडा संकुलात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार आणि योगासनांची प्रात्यक्षिकं सादर केली. उपस्थितांनी विविध आसनं आणि प्राणायामाचे प्रकार केले. जिल्ह्यात मान्सूनचं आगमन 6 जूनला झालं. सुरुवातीला पावसाचं प्रमाण तसं कमी होतं, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये पावसाने चांगली हजेरी लावली आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून शेतीच्या कामांनाही सुरुवात झाली आहे. 1 जून ते 22 जून या कालावधीत सर्वाधिक 612 मिलीमीटर पाऊस चिपळूणमध्ये पडला, तर सर्वात कमी 374 मिलीमीटर पाऊस राजापूरमध्ये पडला. पावसामुळे राजापूर तालुक्यातला अणुस्कुरा घाट, मंडणगड तालुक्यातला तुळशी माहू घाट तसंच खेडमध्येही काही ठिकाणी दरडी कोसळल्या. तसंच परशुराम घाटातली संरक्षक भिंतही कोसळली. ऑनलाईन पोर्टलद्वारे शिधापत्रिका देण्याची सुविधा आता रत्नागिरी जिल्हा पुरवठा विभागाकडूनही सुरू करण्यात आली आहे. रत्नागिरी तालुक्यातल्या खेडशी गावातल्या विकास पवार यांना पहिल्या ई शिधापत्रिकेचं वितरण करण्यात आलं. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.